2 ते 12 जून दरम्यान राज्यात एकाच वेळी शिक्षकांच्या वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाला आजपासून प्रारंभ झाला. 10 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षणात ऑफलाईन पद्धतीनं 120 प्रशिक्षक शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर 300 गुणांची परीक्षा होईल. मात्र आज पहिल्याच दिवशी सर्व्हर डाऊन झाल्यानं 15 मिनिटांची पूर्वचाचणी परीक्षा होऊ शकली नाही.
आजपासून राज्यभरातील शिक्षकांच्या वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाला सुरुवात झाली. शिक्षकांनी मागणी केल्यानं पुण्यातील राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत शिबिर आयोजित केलंय. या शिबिरासाठी प्रत्येक शिक्षकाकडून 2000 रुपये घेतले आहेत. त्यातून प्रशिक्षणादरम्यान 2 वेळचा चहा आणि भोजनाची व्यवस्था करणं अपेक्षित होतं, पण ही सुविधा दिली नसल्यानं शिक्षकांमध्ये नाराजी आहे. प्रशिक्षणादरम्यान प्रत्येक तासिकेनंतर 10 गुणांचा ऑनलाईन पेपर घेतला जातो, पण पहिल्याच दिवशी सर्व्हर डाऊन झाल्यानं ऑनलाईन पेपरमध्ये अडथळे आले. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 1351 शिक्षकांचं हे प्रशिक्षण शिबिर आहे, पण पहिल्याच दिवशी तांत्रिक अडचण आल्यानं शिक्षकांमध्ये चर्चा आहे.